नमस्कार, एम के न्यूज मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व जामखेड पोलीस स्टेशनची कारवाई. जामखेड पोलीस स्टेशन हद्दीत येथे विक्रीकरता घेऊन आलेल्या आरोपींकडून मॅफेड्रॉन एम डी अंमली पदार्थासह एकूण दोन लाख तेवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अहिल्यानगर जिल्हा घटकामध्ये माश्री सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहे. सदर आदेशानुसार अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सचे नोडल अधिकारी तथा पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांनी अंमली पदार्थ विक्री व सेवन करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत पोलीस उपनिरीक्षक समीर अभंग, पोलीस अंमलदार उदय घोडके, संतोष खैरे, दीपक घाटकर, गणेश लबडे, राहुल द्वारके, लक्ष्मण खोकले, फुरकान शेख, बिरप्पा करमल, श्यामसुंदर जाधव, भीमराज खरसे, राहुल डोके, भाऊसाहेब काळे, अमोल कोतकर, सुनील मालणकर, चालक अरुण मोरे, उमाकांत गावडे यांना रवाना केले. तसेच यावेळी आरोपी नामे मंगेश हिरामण पवार, वय तीस वर्षे, राहणार कान्होपात्रा नगर, जामखेड, तालुका जामखेड असे असल्याचे सांगितले. तसेच यावेळी मकसूद बागवान, राहणार करमाळा, जिल्हा सोलापूर, फरार यांच्याकडून आणले असल्याचे सांगितले. तसेच यांच्याकडे दोन लाख तेवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. ताब्यातील घेतलेल्या आरोपींविरुद्ध स्थानिक गुन्हे शाखेचे पोहेकॉ दोन हजार एकशे एकोणसाठ हृदय उत्तम घोडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जामखेड पोलीस स्टेशन गुरुनम त्र्याऐंशी ऑब्लिक दोन हजार सव्वीस गुंगीकारक औषधी द्रव्ये आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ कायदा सन एकोणीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क एकवीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास जामखेड पोलीस स्टेशन करीत आहे. सदरची कारवाई ही सोमनाथ गार्गे पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व प्रवीणचंद लोखंडे उपविभागीय पोलीस अधिकारी कर्जत विभाग यांच्या सूचना मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर व जामखेड पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.